नवरात्रीच्या उत्साहात बोपोडी परिसरात रंगला महिलांसाठी खास असा होम मिनिस्टर खेळ पैठणीचा. जनसेवा सोशल फाउंडेशन औंध बोपोडी यांच्या वतीने आयोजित या कार्यक्रमाला महिला वर्गाकडून मिळाला प्रचंड प्रतिसाद. कार्यक्रमाचा शुभारंभ माजी नगरसेवक आणि भाजप उत्तर शिवाजीनगर मंडळ अध्यक्ष आनंद छाजेड यांच्या हस्ते करण्यात आला.
या ठिकाणी होम मिनिस्टरचा या ठिकाणी ठेवलेला आहे. अ, फाउंडेशनच्या सर्व सभासदांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून सामाजिक सेवा, शैक्षणिक सेवा, वेगवेगळे उपक्रम आपल्या भागात घडो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. सर्व सभासदांना शुभेच्छा देतो. येणारे सर्व उपस्थित नागरिक यांना पण अ, नुकत्याच झालेल्या नवरात्रीच्या आणि येणाऱ्या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देऊन माझ्या
जनसेवा सोशल फाउंडेशन औंध बोपोडी यांच्या वतीने आज होम मिनिस्टर कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. या होम मिनिस्टर कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या सर्व महिला भगिनींना मी माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत मयुरेश गायकवाड असतील, रवी नायर, राकेशजी भैरड, सुनीलजी दिवेकर, पल्लवीताई आणि आमचे मित्र देवीदासजी रेड्डी, या सर्वांच्या सर्वांनी घेतलेल्या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो आणि माहिती देतो.
जनसेवा सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आमचे मित्र मयुरेश गायकवाड, तसेच आपले सल्लागार देवीदास रेड्डी रेड्डीजी, राकेशजी भैरट, सुनीलजी दिवेकर, आपल्या पल्लवीताई मस्के आणि आपल्या या सो सो जनसेवा फाउंडेशनच्या आधारस्तंभ आपले माजी नगरसेवक आणि भाजपचे पुणे शहर चिटणीस आमचे स्नेही आनंदजी छाजेड आणि सर्व उपस्थित मान्यवर, आज आज आपण जो कार्यक्रम घेतलेला आहे खरोखरच आज अभिमानास्पद कार्यक्रम घेतलेला आहे. आज एक आपल्या महिलांना कुठेतरी चांगला विरंगुळा लागण्यासाठी आणि त्यांना कुठेतरी स्पर्धेच्या निमित्ताने एकत्र येण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला असेल, त्या सर्व आयोजकांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि आमच्या भैरवनाथ उत्सव कमिटीच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
आजचा हा कार्यक्रम उदयास आलेला आहे, आकारास आलेला आहे. सर्वप्रथम मी सर्व आमच्या कोर कमिटीच्या सदस्यांचे हार्दिक आभार व्यक्त करतो की त्यांनी अतिशय मेहनत घेऊन या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याच पद्धतीने आलेल्या सर्व माता भगिनींचा सुद्धा जनसेवा सोशल फाउंडेशनच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो. त्यांनी या खेळ पैठणीच्या कार्यक्रमामध्ये प्रचंड असा प्रतिसाद उत्साहाने घ्या म्हणजे सहभाग घ्यावा आणि जास्तीत जास्त बक्षिसं या ठिकाणी त्यांनी नेम जिंकावी. बक्षिसं आहेत एक दहा ग्रॅमचं चांदीचं नाणं आणि पैठणी ही आहे. त्या दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस डिनर सेट आणि चांदीचं नाणं हे आहे. तिसऱ्या क्रमांक सॉरी द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आमच्या पल्लवीताई मस्के आणि जितेंद्र मस्के यांच्या वतीनं एक आम्ही शिगडी दिले दिलेली आहे, गॅसची शिगडी, हे दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे. आणि तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस डिनर सेट आणि चांदीचं नाणं आहे.
उपस्थित सर्व मान्यवरांचे जनसेवा सोशल फाउंडेशन तर्फे मी खूप मनापासून त्यांचे धन्यवाद आणि मनापासून आभार मानते की पाऊस चालू असताना पण आम्ही हा दुसऱ्यांदा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. पहिला कार्यक्रम असाच रद्द झालेला होता, परंतु आता दुसऱ्या अ, तारखेला सुद्धा पाऊस खूप आला, परंतु आम्ही मागे न हटता हा कार्यक्रम आज कंप्लीट करायचाच असा ठरवण्यात आला. त्यामुळे हा कार्यक्रम खूप छान प्रकारे तुम्ही पण अ, सहभागी झालात आणि त्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद करते.
नवरात्र तर तशी संपलेली आहे, पण तरी सुद्धा महिलांचा उत्साह बघा की होम मिनिस्टर सारख्या गेम म्हणा किंवा पैठणीचे खेळ म्हणा, हे स्त्रियांमध्ये विशेष लोकप्रिय असतात, कारण त्यांच्या कलागुणांना वाव मिळतो तिथे. त्यामुळे लेडीजची उपस्थिती बघता त्यांना प्रोत्साहन देणं खूप गरजेचं आहे, कारण ते आपल्या घराचा आधारस्तंभ असतात, समाजाचा आधारस्तंभ असतात. त्यामुळे इथे आलेल्या सगळ्या प्रत्येक महिलेचं, प्रत्येक भगिनीचं मी कौतुक करते आणि मला इथे आज बोलवलं आपण, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार मानते. Thank you, धन्यवाद.
जनसेवा सोशल फाउंडेशन यांच्या वतीने आज नवीन ह्या फाउंडेशनचं उद्घाटन पण झालेलं आहे आणि सॉरी म्हणजे पहिल्यापासून पहिला कार्यक्रम आहे आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ह्या ठिकाणी पैठणीचं कार्यक्रम पण आहे आणि अनेक खेळ पण ह्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आनंदभाऊ छाजेड आहेत, त्यांच्या पत्नी आहेत, तसेच अभिजित गायकवाड दादा आहेत आणि आत्ताच बोलले तिळवणकर आहेत आणि मयूर ह्या कार्यक्रमाचा मेन अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये सर्व ह्या ठिकाणी सर्व सोसायटीचे देखील आहेत, सर्व भारतीय जनता पक्षाचे सर्व महिला पदाधिकारी, सर्व सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडत असताना ह्या ठिकाणी प्रथमच हा कार्यक्रम होत असताना आनंद होत आहे. एक महिलांना आगळा वेगळा कार्यक्रम ह्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ह्या निमित्ताने किंवा हे ना ह्या सोसायटीतील असतील आणि ह्या प्रभागातील असतील, सर्वजण एकत्र येऊन आज हे खेळ खेळचं कार्यक्रम असेल आणि ह्या संस्थेचं कार्यक्रम असेल, अत्यंत चांगल्या पद्धतीने मनमिळावणी आपण सर्वजण मिळून बनवत आहोत. ह्या कार्यक्रमाला मी पुढील वाटचालीस शुभेच्छा देते.
या सोहळ्याला शुभेच्छा देण्यासाठी लायन्स क्लब अध्यक्षा सपना भाभी छाजेड, माजी उपमहापौर सुनीताताई वाडेकर, आरपीआय नेते परशुराम वाडेकर, माजी नगरसेवक सनी निम्हण, कैलासदादा गायकवाड तसेच विविध पक्षांचे मान्यवर आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
कार्यक्रमात महिलांनी पारंपरिक वेशभूषेत उत्साहाने सहभाग घेतला, तर विजेत्यांना आकर्षक पैठणी भेट देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाचे आयोजन जनसेवा सोशल फाउंडेशन औंध बोपोडी यांच्या वतीने करण्यात आलं होतं. संस्थेचे मार्गदर्शक देविदास रेड्डी, अध्यक्ष मयुरेश गायकवाड आणि महिला अध्यक्षा पल्लवी म्हस्के यांनी मान्यवरांचा सत्कार करून सर्व सहभागी महिलांचे आभार मानले. कार्यक्रमाचे कुशल सूत्रसंचालन पत्रकार दत्ता सूर्यवंशी यांनी केले. नवरात्रीच्या मंगलमय वातावरणात होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाने बोपोडी परिसरात उत्साह आणि ऐक्याचा नवा रंग भरला.